नमस्कार, मी रमेश राठोड पुन्हा सरसे स्वागत करतो आपल्या program one cup tea with 3R मध्ये. काल आपण घड्याळावरचा प्रश्न क्रमांक 3 विचारला होता आणि त्याचे उत्तर खूप साऱ्या जणांनी दिलेत. आज बघू आपण त्याचे योग्य उत्तर काय आहेत आणि विजेता कोण होतं. तर मित्रांनो, त्या प्रश्नाचे उत्तर होतं पर्याय क्रमांक बी, 12 वाजून 38 मिनिटं. ते कसे काय ते सांगतो तुम्हाला. तुम्हाला एक सूत्र वापरायचं असतो, कोन बरोबर 30 गुणिले तास वजा 11/2 गुणिले मिनिट, हा सूत्र तुम्हाला वापरायचे. आता कोन कितीचं होतं आपलं 151 बरोबर 30 गुणिले तास. तास जर बघितलं तर प्रत्येक ठिकाणी काय होतं 12, म्हणून आपण तास इथं 12 घेतले, वजा 11/2 गुणिले मिनिटला मी यम सपोज केलं. 151 बरोबर 12 गुणिले 30 किती झाले ते 360 वजा 11/2 गुणिले यम. आता इथे काय केलं मी 11/2 एम इकडं अधिक करून घेतलं आणि हा 151 त्या साईडला काय झालं वजा. 360 मधून 151 गेले 209 उरले. आता 11/2 हे जे होतं इथं व्यस्त होणार आहे, म्हणजे 2 वरती जाणार आहे आणि खाली 11 येणार आहे. सो 2 भागिले 11. आता इथं भाग द्या, 11 1 11, 11 1 11, इथे उरले 9, 11 9 99, 19 गुणिले 2 म्हणजे 38, म्हणजे पर्याय क्रमांक बी उत्तर होतं आपलं 12 वाजून 38 मिनिट. आता या प्रश्नाचं सर्वात पहिले उत्तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट स्पष्टीकरणासह कोणी केलं होतं ते जाणून घेऊ. तर ऐकू आजचे विजेता प्रश्न क्रमांक 3. या प्रश्नाचे योग्य स्पष्टीकरणाचं ज्याने उत्तर दिलं होतं त्यांचे नाव आहे Tejash Dhondiram Rathod, राहणार गोरखपूर, तालुका चाळीसगाव, विद्यार्थी एक डिप्लोमाचं, जो नाशिक येथील गुरु गोविंद सिंग कॉलेजमध्ये शिकत आहेत. त्यांनी या प्रश्नाचे उत्तर स्पष्टीकरणासह आणि सर्वात पहिले कमेंट बॉक्समध्ये कमेंट केलं होतं, म्हणून प्रश्न क्रमांक 3 विजेते आहेत Tejash Dhondiram Rathod. तेजसचे खूप खूप हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. असंच दररोज संध्याकाळी 7 वाजता आपल्या YouTube channel 3R maths academy MS वरती येणाऱ्या प्रश्नाची उत्तरे देऊन तुम्ही पण जिंकू शकतात एक कप चहासाठी 10 रुपये. त्याच्यासाठी तुम्हाला आपल्या YouTube channel 3R maths academy MS ला सबस्क्राईब करावं लागेल. आणि हा मित्रांनो, आपले हे व्हिडिओ आपल्या मित्रांना पण शेअर करत जा, आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, अजून सबस्क्राईब वाढवा, त्याच्याने तुम्हाला पण एनर्जी भेटेल आणि मला पण एनर्जी राहील. तर लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.